नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जागतिक बांबू दिन या कार्यक्रमाप्रसंगी उत्कृष्ट भाषण, त्याची स्क्रिप्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी देतोय. त्याचबरोबर जागतिक बांबू दिनाच्या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन कसे करावे याची देखील टिप्स याच व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. सुरुवात करतोय प्रथमतः जागतिक बांबू दिन या प्रसंगी विशेष भाषण. राजगड तालुक्यातील शिवतोरण बांबू कृषी शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड शिवतोरण बांबू कंपनीचा तिसरा वर्धापन दिन व जागतिक बांबू दिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या या अभंगातून निसर्गाशी असलेलं आपलं नातं प्रगट होते. निसर्गाची देणगी असलेल्या आणि बांबूपासून आपल्याला केवळ सावलीच नाही तर जगण्यासाठी आवश्यक साधन, रोजगार आणि संस्कृतीचं बळ देखील मिळते. अशा या अनमोल बांबूसाठी जगभरात 18 सप्टेंबर हा दिवस जागतिक बांबू दिन म्हणून अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. मित्रांनो, बांबू हा केवळ गवताचा प्रकार नसून तो ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक प्रमुख कणा आहे. घर बांधणं, फर्निचर तयार करणे, हातमागाच्या वस्तू, कागद, अगदी वाद्य निर्मितीसाठी देखील बांबूंचा उपयोग होतो. शेतकरी आणि कारागिरांसाठी बांबू म्हणजे उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. ग्रामीण भागातील आज लाखो लोकांचा रोजगार या बांबूवरती अवलंबून आहे. पर्यावरण संरक्षणात देखील बांबूंची भूमिका अत्यंत मोठी आहे, मोलाची आहे. इतर झाडांच्या तुलनेत तो कार्बन डायऑक्साईड अधिक शोषतो आणि प्रचंड प्रमाणात ऑक्सिजन निर्माण करतो. त्यामुळे पर्यावरण स्नेही जगण्यासाठी बांबू हा अत्यंत उपयुक्त आहे. बांबूचं आयुष्य जास्त, वाढ झपाट्याने होते आणि त्याच्या मुळांमुळे मातीची धूप देखील थांबते. मित्रांनो, बांबू म्हणजे निसर्गाचं बहुगुणी देणं, रोजगार, संस्कृती आणि पर्यावरण यांचा आधारस्तंभ. आजच्या या जागतिक बांबू दिनानिमित्त आपण एकत्रितपणे आज या संकल्प या निमित्ताने करूया की एक बांबू लावा, पर्यावरण वाचवा आणि आपली असणारी या माय मातीची, या मातीची संस्कृती आपण टिकवा. हे होतं मित्रांनो जागतिक बांबू दिनाचं हे प्रभावी भाषण. आता आपण पाहणार आहोत जागतिक बांबू दिनासाठी उत्कृष्ट सूत्रसंचालनाचा हा थोडक्यात नमुना. या प्रसंगी सुरुवात अशी करा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातील भावनेप्रमाणे आज आपण निसर्गाची अमूल्य देणगी असलेल्या बांबूला समर्पित जागतिक बांबू दिन साजरा करण्यासाठी आपण राजगड तालुक्यामध्ये उपस्थित आहोत. राजगड तालुक्यातील पासली या ठिकाणी शिवतोरण बांबू कृषी शेतकरी उत्पादन कंपनी लिमिटेड शिवतोरण बांबू कंपनीचा आज तिसरा वर्धापन दिन आणि जागतिक बांबू दिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मी प्रथमतः टाळ्यांच्या गजरात स्वागत करत आहे. मंचावरील मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभहस्ते आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं होत आहे. तरी मी त्यांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करावं. 3. प्रास्ताविक. या प्रसंगी हे सूत्रसंचालन करावं. बांबू हा केवळ गवत नसून तो रोजगार, संस्कृती आणि पर्यावरणाचा प्रमुख आधार आहे. बांबूपासून मिळणाऱ्या उपयुक्त वस्तूंपासून ते पर्यावरण संरक्षणापर्यंतचं बहुगुणी कार्य आहे. आज शिवतोरण बांबू कृषी शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड शिवतोरण बांबू कंपनीचा तिसरा वर्धापन दिन आणि जागतिक बांबू दिनाच्या निमित्तानं लक्ष्मण भाऊ गुजर यांना विनंती आहे की आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी प्रास्ताविक करावं आणि मान्यवरांच्या सत्काराप्रसंगी हे निवेदन करावं. शिवतोरण बांबू कृषी शेतकरी उत्पादन कंपनी लिमिटेड शिवतोरण बांबू कंपनीचा तिसरा वर्धापन दिन आणि जागतिक बांबू दिवसाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांचा संयोजकांच्या शुभहस्ते सन्मान होत आहे. प्रथम मान्यवरांचं नाव आणि संयोजकांचं नाव घेऊन त्यांच्या शुभहस्ते मान्यवरांचा शॉल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होत आहे. अशा प्रकारे मान्यवरांचा सन्मान सोहळा निवेदन करावा आणि कार्यक्रमाला पुढे नेत असताना सर्वप्रथम आपण मान्यवरांचे स्वागत झाल्यानंतर जागतिक बांबू दिनाचं महत्त्व ऐकूया आणि पुढे आपण पाहूया बांबूंपासून तयार होणाऱ्या विविध उपयुक्त वस्तूंचं प्रदर्शन. या ठिकाणी प्रदर्शनाच्या सूत्रसंचालन हे करावं आणि मनोगत जागतिक बांबू दिनाच्या निमित्तानं मी आदरणीय राजेश शिंदे यांना विनंती करत आहे की या कार्यक्रमाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. अशा रीतीनं मान्यवरांची मनोगते त्या प्रसंगी निवेदकानं हे निवेदन करावे आणि समारोप. आजच्या विशेष दिनी एकच संदेश घेऊन जाऊया, एक बांबू लावा, पर्यावरण वाचवा आणि आपली संस्कृती टिकवा. आपणा सर्वांच्या उपस्थितीबद्दल मी संयोजकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.